बरोबर सुरू झाले. तर फ्रेंड्स, खूप दिवसानंतर आपण यूट्यूबला लाईव्ह येत आहे, तर सर्वांनी लाईव्ह या. एक ते आपल्याला दहा ते पाच मिनिट लाईव्ह घ्यायची आहे. बघू शकता मित्रांनो, आज आलतो व्हिडिओ काढायला एक शेतकऱ्यावरती. तर लवकर लवकर लाईव्ह या मित्रांनो.
हो, झाली सुरू सुरू झाली. कमेंट केली, सुरू झाली.
तर यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्ह या. पहिली कमेंट आमचीच आहे, अविनाश उगले. इकडे फोनमध्ये बघ.
हे पण.
तर यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्ह या. तर सर्वांना महालक्ष्मीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लाख लाख शुभेच्छा. <laughs>
बघू शकता मित्रांनो,
आज आम्ही आलतो इकडं.
आज आलतो इकडे शेतामध्ये एक शेतकऱ्यावरती व्हिडिओ काढायला.
सहा जण लावले आणि कमेंट नाही करत आहे कोणीच. कमेंट करा मित्रांनो प्लीज.
आपले बावन्न हजार सबस्क्राईब झालेत आणि फक्त सहा जण लाईव्ह. खूप हे प्रभू.
हे क्या हुआ? <laughs>
तर मित्रांनो, लवकर लवकर लाईव्ह या.
हाय.
आनंद तारक हाय. तर सर्वांना हाय.
बावन्न हजार सहा जण लाईव्ह. हे क्या हुआ प्रभू?
तर फ्रेंड्स, लवकर लवकर लाईव्ह या. तर फक्त आपल्याला पाच ते दहाच मिनिट लाईव्ह घ्यायची आहे.
आता तर पाचच.
खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली, त्याच्यामुळे पाच जण लाईव्ह.
कमी. अरे, कमेंट करा ब्रदर.
कोमल सचिन व्लॉग्स लवकर येत नसतात ऑन. ओके,
<laughs>
तुम्हाला आमचा आवाज येतो का? प्लीज एकदा कमेंट करा कोमलताई. आनंद तारक अविनाश ये कधी आंतरवाली सराटीला. हो नक्कीच, मागं एक बार आलतो.
आज आलते तुम्ही गेलते ना आंतरवालीला.
लाईव्ह घेतल्यानंतर दहा मिनिटांनी येतात. ओके, मला काही एवढं माहीत नाही त्यामुळे.
मग माहीत नाही एवढं.
माझा आवाज येतो का? प्लीज एकदा कमेंट करा. सचिन हॅलो. तर hello, like done. Okay brother Sachin भाऊ. तर सर्व यूट्यूब फॅमिलीला आमच्याकडून महालक्ष्मीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
येतो आवाज, तुम्ही व्हिडिओ मस्त बनवता. हा हा पण कमेंटला हार्ट देत जा.
Thank you.
ओके.
कमेंटला हार्ट देत जा, म्हणजे मला काही समजलं नाही, परत एकदा सांगा किंवा नंतर मेसेज करा. सचिन आवाज येत आहे. ओके सचिन, तुम्हाला पण शुभेच्छा. Thank you.
Thank you.
तर मित्रांनो, तुम्ही खूप चांगल्यापैकी आपल्याला सपोर्ट करत आहे शेतकऱ्याच्या व्हिडिओला. <clears throat> आणि मित्रांनो, जे आपण फेसबुकवरती व्हिडिओ टाकलेला तो दोन तीन video one point two million, one point one million, खूप दोन तीन व्हिडिओ मिलियनमध्ये गेलेले आहे शेतकऱ्याची, ते सुद्धा नक्की बघा. आपली फेसबुकला सुद्धा I D आहे आवी रूपा उगले या नावाने, फेसबुकला नक्की बघत जा. समीर, तुमच्या दोघांना माझा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. तुम्हाला पण.
तुम्हाला पण. <laughs>
कमेंटच्या शेजारी एक हर्ड असतं, त्याला टच करायचं म्हणजे लाईक होते. ओके, मला एवढं काही माहिती नाही, इथून पुढं नक्की करू.
कोमलताईचे पण व्हिडिओ का
तुमचे पण खूप भारी व्हिडिओ असतात.
आहे?
कोमल सचिन व्लॉग्स. समीर, मित्रांनो तुम्ही दोघं अशीच आनंदित राहा. ओके, असंच तुम्ही पण आनंदित राहा आणि तुमच्यामुळे तुम्ही जर चांगला सपोर्ट केला तर आम्ही खूप पुढे जाऊ शकतो.
आम्ही पण राहतो.
इकडे शेजारी मित्रांनो इथंच घरी राहतं आमचं, शेतामध्येच राहतो, इथं जवळच आहे.
तुम्ही बघितलं का आता आमची
इकडे एकदम फ्रेश असतं इकडं, त्यामुळे इकडंच कधी पण व्हिडिओ काढत असतो. खूप जण म्हणत असन की या सरोवरच्या खाली तुम्ही व्हिडिओ काढता जास्त कशामुळं, तर मित्रांनो इकडं कोणी नसतं, त्यामुळे तिकडे थोडासा आवाज येतो बॅकग्राऊंड, म्हणून इकडेच काढत असतो.
तुम्ही बघितलं का आमची सर्दी कशी झाली?
बघू शकता मित्रांनो, इथं आपण व्हिडिओ काढत असतो जास्त ह्या सरकीपाशी. समीर, मित्रांनो गणपती बसवला का? हो बसवला आहे, तुम्ही बसवला का नक्की सांगा.
हो हो.
संदीप एरगणे, फार लहान वयात लग्न झाले तुमचे.
ती भारी कमेंट.
हो, तर मित्रांनो आमच्या दोघांची सहमती न झाली.
लहान कशाच.
तुम्ही वाटत असेल की तुम्ही दोघांनीच केले तर आमच्या घरच्या सगळ्यांचा सपोर्ट होता, पण ती कमी वयात वाटतं तुम्हाला वाटतं आमचं लव्ह मॅरेज झाले. आमचं लव्ह मॅरेज झालेले आहे, पण रुपाली माझ्या मामाची मुलगी आहे. पहिली गोष्ट म्हणजे आमच्या घरच्या सगळ्यांचा सपोर्ट होता. खूप जणांचा प्रश्न आहे की तुम्ही दोघंच राहता का? नाही तर आम्ही दोघं नाही, आमचे आई वडील सगळे राहतो आम्ही. हो दादा बसवला. ओके समीर भाऊ. लाईव्ह तीस मिनिटाच्या वर घेतली तर त्याचा फायदा होतो. Thank you असं सांगत राहा. तर मित्रांनो परत एकदा नवीन जे आले त्या यूट्यूब फॅमिलीला आमच्याकडून महालक्ष्मीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
मोठा व्लॉग बनवा, त्यात सांगा सगळं, लाईव्ह नका सांगू. ओके. खूप छान आहे लव्ह मॅरेज झालं, पण असेच दोघेजण आनंदामध्ये राहा. Thank you. Pooja Shubham hi bro, कसा आहे? वहिनी कशी आहे? तर आम्ही सर्व चांगले आहे, तुम्ही पण कसे आहे ते नक्की सांगा.
मस्त आहे.
उमेश वाघ हाय दादा नमस्कार.
कमेंट.
वैशाली तर नमस्कार. आमची स्टोरी पण सेमच आहे. हो का समीर? फक्त दोघेजण तुमच्या आई वडिलांना विसरू नका मित्रांनो, एवढेच करा. हो नक्की. दीपक दीपक वाघमारे हाय. संदीप मेरगणे, बहीण भावासारखी जोडी आहे तुमची. हो नक्की. पूजा शुभम कुठून बोलताय ब्रो? तर आम्ही जालना जिल्हा. आत्याचा मुलगा लव्ह मॅरेज. हो. पूजा शुभम ब्रो. तर मित्रांनो, आपण येणाऱ्या काळामध्ये लवकरच शेतकऱ्यावरती वेबसिरीज सुरू करणार आहे. तर तुमचा जर चांगल्यापैकी सपोर्ट भेटला तर खरंच वेबसिरीज सुरू करणार आहोत. मला आवडतं तुमचे व्हिडिओ आवडतात. मी लाईव्ह नाही कुणाच्या जात, पण तुमची आली आहे. ओके. हो ब्रो, असेच हॅप्पी राहा. हो नक्की. प्रिया इंगळे, तुमचं लव्ह मॅरेज आहे का? हो. दीपक वाघमारे, व्हिडिओ लय भारी असतात भावांनो तुमचे.
Thank you.
तर मित्रांनो, रुपाली तर म्हणते लाईव्ह घेत जा म्हणून, बोलत नाही. जेव्हा लाईव्ह येते तेव्हा खूप लाज वाटते तिला बोलायला. प्रिया इंगळे, कसं झालं ते आता तो एक व्हिडिओ पडलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा.
Blog परत काढणार आहे आम्ही परत, आहे ना?
हम्म. पूजा शुभम वहिनी खूप छान आहे. हो. सॉंगवरून रील्स पण बनवत जा, पहिल्यासारखे छान वाटतात. बरं कोमलताई, नक्कीच बनवू. अजय कुठे हाय?
रील स्टार आहे का आपण? Reel star.
Crazy मुईज, असेच काम करा, एक दिवस मुईमध्ये जातान.
Thank you, तुमच्या आशीर्वादाने नक्कीच.
तुमच्या आशीर्वादाने नक्की जाऊ. मग एक मराठा लाख मराठा एक कोटी मराठा. मित्रांनो जय महाराष्ट्र. तर सर्वांना जय महाराष्ट्र. अजय कुठे हाय? प्रिया इंगळे, तुझं वय किती आहे?
वीस का वीस.
रिस्टार आहेत तुम्ही. हो नक्कीच, मोठे नाही पण छोटे आहे.
हो. पूजा काय म्हणते कोमल काय स्टार आहे का?
अजय कुठे? माझी कमेंट वाचा. हो वाचली अजय ब्रदर. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण यूट्यूबला लाईव्ह आलेला आहे. तर फ्रेंड्स, आमचं यूट्यूबकडे थोडंसं लक्ष कमी होतं, फेसबुककडे जास्त आहे. त्यामुळे इथून पुढं पण यूट्यूबला सुद्धा जास्त लक्ष देणार आहोत. कोमल सचिन व्लॉग्स, नका इतकं पर्सनल सांगत जाऊ लाईव्हवर. ओके. अजय कुठे? बरं जातो. लाख लाखी अण्णासाहेब, बीडला आल्यावर भेटू जोडी. हो नक्की भेटू. कोमल सचिन व्लॉग्स, फेसबुकवर अर्निंग्स होती का तुम्हाला? हो नक्की होती, पण एवढं आहे की यूट्यूबपेक्षा जास्त होती. विजय गोरे, तुमची जोडी खूप छान आहे. Thank you. किती वाजले?
सहा.
विजय गोरे, तुमची जोडी खूप छान आहे.
Thank you.
Okay. सगळे मित्रांनो, मी तुम्हाला संभाजीनगरला लाईव्ह पाहत आहे. हो का?
संभाजीनगरवरून कुठून?
लवकरच सिल्वर प्ले बटन मिळेल तुम्हाला. हो thank you, तुमच्या आशीर्वाद नक्की भेटेल.
त्यांच्या आशीर्वादाने कोण नाही भेटणार.
आपले आता बावन्न हजार सबस्क्राईब होत आलेले आहेत. अजून अठ्ठेचाळीस हजार लागतील. अठ्ठेचाळीस हजार झाले की बटन येतं आपल्याला. शेतात काम करता का तुम्ही? हो करतो.
लय मजा येते करायला काम.
वहिनी जास्त बोलत नाहीत.
मला
वहिनीला खूप लाज वाटते, त्यामुळे वहिनी नाही बोलत जास्त. तुम भारी असतात. हो thank you. असा सपोर्ट राहू द्या मित्रांनो. खरंच तुम्ही खूप चांगल्यापैकी सपोर्ट करत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरच शेतकऱ्यावरती वेबसिरीज सुरू करणार आहोत.
पुढच्या महिन्यापासून.
माझे महिना झाले सिल्वरचे प्ले बटन येऊन खूप छान वाटतात. तर कॉंग्रॅच्युलेशन बटन मिळाल्याबद्दल. S K gaming F S hi भाऊ. गाव तर आमचं जालना जिल्हा आहे. प्रिया इंगळे, रुपाली तू का नाही सांगत ग? रुपाली खूप लाज वाटते. हाय कर सर्वांना.
हाय.
प्रिया इंगळे वय.
Thank you. दीदीला पाठवतो. Thank you. कोमल दीदी.
पुरुषोत्तम विठ्ठलराव डाळे नंबर एक भाऊसाहेब. Okay, thank you. Rutuja Kale, तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये राहता? जालना.
जालना जिल्हा, तालुका घनसावंगी, छोटंसं गाव मुंगजळगाव.
क्रेजी मोहित हब, तुम्ही सॉन्ग कधी काढणार आहात?
सॉन्ग.
तर मित्रांनो, आमच्याकडे डायरेक्टच नाही सॉन्ग काढायला.
सॉन्ग.
एज्युकेशन पूर्ण झालं का दोघांचं? तर माझं फर्स्ट इयरला आहे मी सध्या, रुपाली अकरावीला आहे. S K gaming F S, भावा शाळा वगैरे किती झाली शिक्षण? तर माझी बारावी झालेली आहे. शेतकरी ब्रँड आहे दादा. चोपन्न जण लाईव्हला, पाच जण लाईव्ह.
एवढं बावन्न हजार सबस्क्रायबर काय कामाचे.
शेतकरी ब्रँड कुठून बोलताय आपण? तर आम्ही जालना जिल्हा. अर्जुन चव्हाण, तीर्थपुरी माहीत आहे का? हो, माहीत आहे ना. तर मित्रांनो, अठ्ठावन्न जण लाईव्हला आहे, फक्त सात जण लाईव्हला आहे. फक्त सात जण लाईक केलेले आहे, तर लाईकसुद्धा नक्की करा. प्रियंका, अरे तुमची जोडी खूप छान आहे, मी तुमचे व्हिडिओ बघते, मला खूप आवडतात.
Thank you.
Okay, thank you. असेच बघत राहा. डेली मिनी ब्लॉग बनवत जा, खूप अर्निंग होते. ते एडिटिंग मला जमत नाही मिनी ब्लॉगची, त्यामुळे आम्ही जास्त काढत नाही. एक रुका माहीत आहे का शेतकरी ब्रँड? हो माहीत आहे. दीपक वाकडे हाय. ओम गेमिंग हाय. खूप छान आहे जोडी, thank you. तर मित्रांनो, परत एकदा आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आमच्याकडून महालक्ष्मीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गणपतीच्या सुद्धा.
रुपालीला जमत असेल की एडिटिंग? रुपालीला काही जमत नाही, रुपालीला फक्त व्हिडिओ काढायला जमतोय.
<laughs> मला एडिटिंग नाही एडिटिंग नाही जमत मला.
रुपाली थोडीशी बी एडिटिंग नाही येत तिला. अर्जुन चव्हाण, ॲक्टिंग जरा चांगली कर भावा, तू अजून मस्त होईल. ओके, ही तर सुरुवात आहे मित्रांनो, आता इथून पुढं भारी भारी ॲक्टिंग करू नक्की. शिका मग. हो नक्की, एक नंबर भाऊ शिवा हरळ, thank you.
मला एडिटिंगच येत नाही.
तर मित्रांनो लाईकसुद्धा करत जा लाईव्हवरती, फक्त दहा जणांना लाईक केलेला आहे,
कोमल ते तुझ्याकडून शिकायची एडिटिंग.
तर प्लीज लाईकसुद्धा करा.
च्या गावात लय मोठा गणपती बसलेला आहे.
वन प्लस आहे का? नाही, आमच्याकडे छोटासाच मोबाईल आहे रिअलमीचा.
रिअलमी.
हे मित्राचा कॅमेरा आहे, त्या मित्राच्या कॅमेऱ्यामध्ये कधी मध्ये काढत असतो, नाही तर हा जो लाईव्हवरती मोबाईल आहे तोच मोबाईलने व्हिडिओ काढत असतो आम्ही. यूट्यूबवर सर्च करून बघा ना. ओके, मी बघितली होती एक दोन व्हिडिओ तुमची, जास्त नाही. आज नक्की बघू लाईव्ह संपल्यावरती. राहुल पोपलगड हाय, मी केला आहे लाईक, आल्या आल्या, thank you.
हां, Thank you.
तर मित्रांनो याला एवढी काही क्लिअरिटी नाही आहे या मोबाईलला, आपण लवकरच थोडासा चांगला मोबाईल घेऊ.
पण जसा आमच्या मानाने तर बरं आहे का नाही?
अरुण चव्हाण, मराठवाड्याची बोली भाषा बोलत जा व्हिडिओमध्ये. हो, पहिल्यापासून अर्जुन भाऊ आपण मराठीच भाषा वापरत आहे आणि नेहमी शेतकऱ्यावरतीच व्हिडिओ काढत आहे जास्त, आणि इथून पुढं सुद्धा होईल तेवढ्या शेतकऱ्याच्या जेवढ्या सत्य परिस्थिती आहे तेवढ्या मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त तुम्ही त्याला सपोर्ट करा. हो कोमलताई, एडिटिंग तेच म्हटलं नाही, मी तुमचे दोन तीन व्हिडिओ बघितले होते, अजून एकदा जास्त बघितले माझ्या लक्षात येईल. मी फक्त तुमचं एक दोन व्हिडिओ बघितले, त्यामुळे माझ्या काही यायला एवढं लक्षात येईल तुमचा चेहरा. आत्ता लाईव्ह संपले की नक्की तुमचे व्हिडिओ बघतो आणि एडिटिंगसुद्धा बघतो. नंबर भेटेल का दादा बीडला आल्यावर अण्णा आपण भेटू?
नक्की.
हो नक्की भेटू. कमेंट करा आपण व्हिडिओवरती, मी तुम्हाला नक्की नंबर पाठवतो.
बीडला गेलतो ना आपण?
प्रियंका, अरे मी तुम्हाला किती वेळा कमेंट करते, तू माझी कमेंट वाच ना. हो वाचली कमेंट नक्की. जोडी प्रेमविवाह केला आहे का?
हम्म.
कौतुक.
अर्जुन चव्हाण, चॅनल मोनिटाईज झालं का तुझं? हो, मागच झालेलं आहे.
हो. यांच्या बड्डेच्या दिवशी तेरा मेला.
तर मित्रांनो, हा चॅनल माझ्या बड्डेच्या दिवशीच मोनिटाईज झालं होतं तेरा मेला. सर, आमचे पण कमेंट वाचत जा. चैतली विजय गाडवे. हो, वाचली नक्कीच. मागच्या वेळेस तुम्हाला अवॉर्ड कशाचा भेटला हे समजलं नाही. तर मित्रांनो, आम्ही जी एक रील काढली होती, रील स्टार स्पर्धा ठेवली होती बघा. आत्ता सांगलीला जयंत पाटील आपले सांगली जिल्ह्याचे, त्यांच्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त त्याच्यामध्ये आपला नंबर आला होता, त्यामुळे त्याचं बक्षीस भेटलं होतं आपल्याला. आपला त्यामध्ये तिसरा नंबर आला होता. यूट्यूबनं बर्थडे गिफ्ट दिलं वाटतंय. हो, तसंच काही अर्जुन भाऊ.
<laughs>
दादा, तू खूप लहान आहेस पण बोलतोस खूप मस्त. शेतकरी ब्रँड. हो, शेतकरीच आहे, शेतकऱ्यासारखंच बोलायचं, मराठी भाषा एकदम. कॉंग्रॅच्युलेशन. ओके सर, माझं चॅनल पण मॉनिटाईजला गेलं पण पेमेंट नाही चालू झाली अजून. चैतली विजय गाडवे. तर एक किंवा दोन दिवसामध्ये कळण चॅनल रिजेक्ट झालं का ॲबसेंट झालं, तेव्हा नंतर तुम्हाला अर्निंग सुरू होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माझा एकदा प्लीज आवाज येतो कमेंट करा, कारण इकडे शेतामध्ये असल्यामुळे आवाज येतो की नाही हे मला सुद्धा माहीत नाही. त्यामुळे माझा आवाज येतो की नाही, मी नुसतं बोलत चाललंय. तुम्हाला माझा आवाज येतो का एकदा प्लीज कमेंट करा. एक कोणीतरी फर्स्ट पेमेंट आले का यूट्यूबचे? नाही येईन आता या तारखेला.
एकवीस तारखेला.
तुमच्या दोघांचं वय किती आहे? तर मित्रांनो, एक व्हिडिओ टाकलेला आहे, कारण काही काही गोष्टी आम्ही लाईव्हवरती सांगू शकत नाही.
त्या व्हिडिओमध्ये बघा.
अर्जुन चव्हाण, मराठी नाही मराठवाडी बोली बोल म्हणलं. हो बोलू. पूजा गाडे, तुमचे व्हिडिओ मस्त असतात, thank you. एकवीस ते पंचवीसमध्ये येतं पेमेंट. हो, त्यामध्ये मॅसेज आहे वाईट स्टुडिओमध्ये गेल्यावरती एकवीस किंवा सव्वीस सप्टेंबरच्या दरम्यान येतो ना भाव आवाज स्पष्ट. ओके भाऊ, S K gaming F S, thank you comment केल्याबद्दल.
तुमच्या तर बसायला का नाही महालक्ष्मी?
सर, तुमचं लव्ह मॅरेज आहे का? आमचं पण आहे. हो, स्वा आपलं चैताली विजय गाडवी.
हो.
स्वाती खरात ताई, तुमचं गाव कोणते? तुला विचारलं, विचार.
आमचं आमचं गाव मुंगो जळगाव.
व्हिडिओज बनवून त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे द्या, लाईव्हला सगळे सांगू नका. हो नक्की. शेतकरी ब्रँड, किती येतं पेमेंट? तर मित्रांनो, अजून काही आलं नाही, आल्यावरती सांगू नक्की, त्यावरती एक व्हिडिओ काढणार आहे आम्ही, ह्या महिन्यामध्ये येईल.
हम्म. अजून आलं नाही. आल्यावर त्याच्यावर एखादा नक्की व्हिडिओ काढू, ब्लॉग.
प्रियंका, खूप मस्त जोडी आहे, खूप प्रेम आहे दोघांचं. हो.
Thank you.
तर मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब फॅमिलीला महालक्ष्मीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Lakh lakh शुभेच्छा.
जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
हो का? गाडेकर पाटीलचे हो का? पेमेंट आले तरी आई अशी सांगायची नसतं चॅनलवरून.
नाही.
हो माहीत आहे, त्यामुळे मी सांगितलं नाही. एक व्हिडिओ जर एक हजार व्ह्यू भेटले तर एक डॉलर भेटतो.
एक डॉलर.
तुम्ही रोज लाईव्ह येत नाही. तर मित्रांनो, इथं आमची इथं नेटवर्क प्रॉब्लेम असतो, त्यामुळे लाईव्हला जास्त येत नाही.
आम्ही दोन महिन्यातून एकदा आलो.
आज खूप दिवसानंतर आपण यूट्यूबला लाईव्ह आलेलो आहोत.
दोन महिने झाले ना आपल्याला. दोन महिन्यातून.
माझं पण येईल पाचवा पेमेंट. ओके. समाधान समाधान कर कोरके कौतुक केडकर. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतर उद्या किंवा परवा दिवशी परत लाईव्ह घेऊ. आता चला, सर्वांना बाय.
बाय.
महालक्ष्मीच्या परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आम्हाला महालक्ष्मी मांडायच्या आहेत.
नाही मांडले आपण त्याची आरती का काहीतरी, आरती का काहीतरी करायचं मांडले.
आईने आवाज दिलेला आहे, त्यामुळे सर्वांना बाय बाय. ओके, ज्यांचं कोणाचं नाव नसेल आलं त्याबद्दल सॉरी, पुढच्या वेळेस नक्की येऊ.
बाय.